मधमाशा गुंजारव का करतात? मधमाशा अवतीभोवती घुंगावायला लागल्या की त्यांचा गुणगुण असा आवाज येत राहतो. इंग्रजीत यालाच बझिंग साऊंड असं म्हणतात. असं वाटतं जणू त्या तोंडानेच आवाज करतात. पक्षीही एकमेकांशी संवाद साधण्यासाठी तोंडाने आवाज काढतात. पक्षाचा आवाज जरी वेगवेगळा असला तरी त्या आवाजावरून पक्षाची ओळखही पटते. मधमाशाही असाच संवाद साधण्यासाठी गुंजारव करीत असतील अशी समजूत आपली झाल्यास मग नवल नाही. प्रत्यक्षात मात्र मधमाशांचा हा आवाज त्यांच्या तोंडातून येत नाही, तर तो त्यांच्या पंखांचा फडफडाट असतो. एका सेकंदात तीनशे ते चारशे वेळा हे पंख फडफडतात. साहजिकच त्यामुळे हवेत उठणारी कंपनही जोमदार असतात. त्यांचाच आवाज आपल्याला गुंजारवाच्या स्वरूपात जाणवतो.